सकाळी सकाळी लवकर उठलोत आणि बाळूमामाला जायचं ठरवलं. आमचा पल्ला तसा बाळूमामा कोल्हापूरची लक्ष्मी आहे आणि ज्योतिबाच्या डोंगरावरला ज्योतिबा, तिन्ही देव करून तसंच गावी जाण्याचा इरादा होता. मग काय, लवकर तयार झालोत, काढली गाडी, निघलो देवाच्या दर्शनाला. मग तिथं मंदिरात पोचलो. मग लागलो आम्ही रांगेला. दर्शनाची रांग खूपच लांब. त्यामध्ये मग आमचे दर्शन झाले.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बोला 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 बाळूमामाचा चांग भलं.
येशू म्हणली, पप्पा हातीपाशी फोटो काढायचा आहे. मग काय, सुप्रिया पण आली फोटो काढायला. मी म्हणलं तुम्ही थांबा, मी काढतो फोटो. त्यात आता आमचे झाले मामांचे दर्शन झाल्यावर आम्ही तिथून निघलो लक्ष्मी आईच्या वाटेने कोल्हापूर.
आई राजा उदे उदे.
पुढं आता महालक्ष्मी, आता कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जाणार. कोल्हापूरची महालक्ष्मी, आता कोल्हापूरमध्ये आम्ही आलो. मग आता कोल्हापूरच्या महालक्ष्मीत आम्ही नारळ फूल ओटी घेतली. मग दोघीजणी दर्शनासाठी फोटो काढत होत्या. मग आम्ही पण फोटो काढले तिथं. मग आत दर्शन झालं, बाहेर आलोत. मग एक फोटो काढला. म्हणलं थांबा मला पण येऊ द्या. मग मी पण फोटोमध्ये आलो. आम्ही फोटो काढलो. मग दोघीचा फायनल एक एसीमध्ये फोटो काढला. तिथून आम्ही आता निघलोत ज्योतिबाच्या दर्शनासाठी. मग ज्योतिबाच्या दर्शनासाठी आम्ही निघल्यावर थोडं पावसाचं वातावरण होतं, पण ज्योतिबामध्ये पोहोचलो होतो आम्ही. तिथं काय पाऊस आलाच नाही. मग आम्ही दर्शन घेतले. तिथं पण I card दाखवलं. I card दाखवून दर्शन घेतलं. मग तिथलं झालं दर्शन, फोटो काढले. आई आणि सुप्रिया म्हणले आम्हाला गुलाल उधळायचा आहे, आमचा व्हिडिओ काढा. मग मी काय कॅमेरामॅन झालो आणि लागलो की व्हिडिओ काढायला. मग दोघींनी उधळला गुलाल. येशू म्हणली पप्पा माझा गुलाल संपलाय. मग मी तिला गुलाल दिला आणि मग तिने आणि मी दोघांनी मिळून गुलाल आणि डबल उधळला. तिथला ज्योतिबामधला आमचे फोटो आणि व्हिडिओ चालूच असताना मग आणि येशू आली माझ्यापाशी आणि म्हणली पप्पा मला द्या गुलाल. मी दिला काढून तिला मंदिरावरला गुलाल. मग आम्ही दोघांनी काय केलं, गुलालाला डबल एकदा व्हिडिओ काढण्यासाठी डबल एकदा गुलाल वर उधळला आणि ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हणलो होतं आम्ही. तिथून बाहेर आल्यावर येशीपाशी आल्यावर आम्ही दोघांनी काढला फोटो.
jotibachyanavanchangbhal.